साधारण 5 मिनिटाच्या नॉर्मल ट्रेकनंतर आम्ही आता पहिल्या टप्प्यावर येऊन पोचलो आणि इथं दोन तोफ आहेत आणि या दरवाजाचं नाव महाद्वार मारुती आहे. दरवाजाचे अवशेष दिसत आहेत, आता दरवाजा अस्तित्वात नाही आहे, पण तो पूर्वीच्या काळी दरवाजा असेल. तर बघा मित्रांनो, हाच आहे तो नवीन दरवाजा जो नुकताच भेटलेला आहे. तर जरा आपण खाली जाऊन बघूया. भरपूर टाके आहे तिथे पाण्याची, बघा लाईनशीर पूर्ण टाके. तटबंदीवरून आम्ही चाललेलो आहोत, ही खालची बाजू आहे आणि वरून आम्ही चाललेलो आहोत आणि समोरच टकमक टोक आहे. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो तळगड किल्ल्यावर जाण्याकरिता. तळा गावाजवळ असणारा तळगड किल्ला. यापूर्वी देखील आपण किल्ल्यावर जाऊन आलेलो आहोत, परंतु आता नुकताच तिथे दुर्गवीर प्रतिष्ठानने केलेल्या उत्खननामध्ये एक नवीन दरवाजा सापडलेला आहे. तर त्या नवीन दरवाजा पाहण्याकरिता आता आम्ही निघालो होतो आज. तर आपल्यासोबत असणार आहेत पार्थ आणि स्वरा देखील आहेत. आज स्वरा देखील आज ट्रेक करणार आहे तळगड किल्ल्याचा. तर चला पण. तर बघा मित्रांनो, किल्ले तळगडच्या आता पायथ्याजवळ आम्ही आलो आहोत, पार्किंगजवळ. इथे गाडी आपली पार्किंग आहे, ते गाडी मी लावलेली आहे, आमची बाईक पार्क केली आहे. आणि थोडा मागच्या बाजूने इथून वर जाण्याचा रस्ता आहे किल्ल्याकडे जाण्यासाठी, दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, समोर आपली गाडी लावली आणि हा वर किल्ल्याकडे जाणार रस्ता आहे. आणि ते एक भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचं बोर्ड लावलेलं आहे माहितीसाठी. आणि चला आता आपण हा सरळ असा पायवाट आहे, तिथून वर जायचं आहे. वर गेलो मग पायऱ्या आहेत. कारण 5 मिनिटाच्या नॉर्मल ट्रेकनंतर आम्ही आता पहिल्या टप्प्यावर येऊन पोचलो आणि इथं दोन तोफ आहेत. एक खालच्या बाजूला तोफ आहे आणि इथे एक आहे तोफ. ही तोफ फक्त साधी आहे, दगडावर ठेवली आणि ती गाडीवर ठेवली, चांगली चाकांवाली गाडा आहे, त्यावर ती तोफ ठेवलेली आहे. आणि आता आम्हाला इकडे अजून वर जायचं आहे. वर बा बुरुज दिसतोय. तर बघा मित्रांनो, आमची ट्रेकिंग चालू आहे किल्ल्याच्या दिशेने. आणि वरच्या बाजूला बघा बुरुज आहे, पूर्ण असं लांबच्या लांब तटबंदी आहे. वर जायचं आहे आपल्याला, पुढून रस्ता आहे. चला पटापट जाऊया पुढे. इथे बघा साधं आपल्याला महाद्वार दिसतो, पूर्वीच्या काळातला महाद्वार मारुती. इथे मारुतीची मूर्ती आहे, बघा मारुतीची मूर्ती आहे दगडात कोरलेली. आणि या दरवाजाचं नाव महाद्वार मारुती आहे. दरवाजाचे अवशेष दिसत आहेत, आता दरवाजा अस्तित्वात नाही आहे, पण तो पूर्वीच्या काळी दरवाजा असेल इथे महादरवाजा, तर त्याला महाद्वार मारुती असं नाव दिलेलं आहे. महादरवाजा बंद करण्यासाठी पूर्वीच्या काळात जे असायचे लाकूड लावण्याकरता जागा तशी इथे ते देखील आहे. आणि त्याच्या शेजारी एक पाण्याचं टाक आहे, खांब टाक आहे. खालच्या बाजूला खांब आहे, आतमध्ये दगडी खांब आहे आणि दोन्ही बाजूला पाण्याचं टाक आहे. तर मित्रांनो, महादरवाजातून अजून थोडं वर आल्यानंतर इथे अजून 3 तोफा आपल्याला दिसतात. तर तीन बाजूला 3 तोफा आहेत ठेवलेल्या आहेत, खालीच ठेवले आहेत. आणि इथे कसं खड्डा आहे दगडी. हाच तो बुरुज आहे जो आपण खालून माशी बघितलेला. त्याच्या बुरुजाच्या वरच्या बाजूला आता आपण आहोत. हे पूर्ण बाजूने तटबंदी आहे अशी तसं. आणि इथून समोर पायऱ्या आहेत वर जायला, तर तिथून आपल्याला वर जायचं आहे. आणि वर गेल्यावर तो मुख्य बुरुज आहे, झेंडा लावलेला आहे बुरुजावर. 22 ते 25 मिनिटाच्या एका नॉर्मल ट्रेकनंतर तर आम्ही किल्ल्याच्या माथ्यावर येऊन पोचलो आहोत. म्हणजे थोडक्यात म्हणजे बालेकिल्ला ज्याला म्हणता येईल, तो पूर्ण किल्ल्याच्या टॉपवर येऊन पोचलो होतो आम्ही किल्ले तळगडच्या. आणि व इकडे वर आल्यानंतर इकडे मागच्या बाजूला दिसतोय तोच तो बुरुज, त्यावर झेंडा लावलेला आहे. तो मुख्य बुरुज आहे किल्ल्याचा.
आणि ह्या बाजूला एक पाण्याचा टाका आहे, चौकोनी आहे, मोठा आहे, बऱ्यापैकी मोठा टाका आहे, साधारण 20 बाय 20 आकाराचा असं पाण्याचा टाका आहे ते. आणि जो किल्ल्यावर नवीन दरवाजा आपण बघायला आलेलो तो देखील इथंच दिसतोय, समोरच आहे माझ्या. तर बघा, समोरून आपण आलो वरती किल्ल्यावर. इकडे झेंडा लावलेला आहे, झेंड्याचा बुरुज. आणि ह्या बाजूला समोरच तो नवीन जो दरवाजा आहे, दुर्गवीर प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जो दरवाजा शोधून काढला नुकताच डिसेंबर महिन्यातच नवीन शोध लागलेला आहे दरवाजाचा. साधारण त्यांना जाणवलं इथं काहीतरी असू शकतं, त्यामुळे खोदकाम केलं आणि हा दरवाजा नवीन सापडला इथे. चोर दरवाजा असेल पूर्वीच्या काळी, पण खाली रस्ता गेला आहे, खाली डोंगर आहे. आणि इथे पायऱ्या देखील आहेत, दगडी पायऱ्या. आणि तो बऱ्यापैकी चांगला व्यवस्थित बांधलेला आहे दरवाजा. तर बघा मित्रांनो, हाच आहे तो नवीन दरवाजा जो नुकताच भेटलेला आहे. तर जरा आपण खाली जाऊन बघूया कसा आहे दरवाजा तो. तर बघा, अशा काहीशा दगडी पायऱ्या आहेत पूर्वीच्या काळातल्या आणि बऱ्यापैकी बांधलेला आहे दरवाजा. पूर्वीच्या काळात जसं बांधकामासाठी चुना वगैरे वापरायचे ते वापरून व्यवस्थित दरवाजा बांधलेला आहे. मजबूत बांधकाम आहे पूर्वीच्या काळातलं असलं तरी. तर जरा खाली जाऊन बघूया आपण आता. बघा, झाडाची मुळं वगैरे आले तिथं वरून, कारण पूर्ण दरवाजा मातीत गाडला गेला होता, पण तो आता त्याचा नवीन शोध लागल्यामुळे उजेडात आलेला आहे तो दरवाजा. बघूया खाली जाऊन आपण. हां, इथून खाली देखील थोड्याशा पायऱ्या आहेत. बघा खालची बाजू, इकडे पण देखील तटबंदी आहे. हीच ती बाजू आहे खालची जिथून आपण वर आलो. बघा, मुख्य दरवाजाच्या तो होता खालचा महाद्वार मारुती, तो रस्ता दिसत आहे इथून. खाली आल्यावर बघा, इथे एक पाण्याचं टाकं देखील आहे, खांब टाका आहे. आतमध्ये बघा पाणी आहे, थोडं खराब पाणी आहे. तर चला आता पुन्हा वर चालू होतो मी. खाली पूर्ण गाव दिसतोय, तळागाव. तर मित्रांनो, हाच आहे तो तळगड किल्ल्यावरील मुख्य बुरुज, निशाणी बुरुज. त्याच्या मध्यभागी बघा असं एक ध्वजस्तंभ आहे आणि त्यावर भगवा ध्वज डौलाने फडकत आहे. आणि दोन्ही बाजूने बुरुजावर जाण्याकरता पायऱ्या आहेत. आता बुरुजाची वरून दुरावस्था झाली, म्हणजे तुटलेला आहे, पण पूर्वीच्या काळी वर जाण्याकरता या दोन्ही बाजूनी पायऱ्या ठेवलेल्या आहेत त्या. आणि या बुरुजाच्या बघा तिन्ही बाजूला असे होल आहेत, समोर आणि दोन्ही बाजूला. पूर्वीच्या काळी निश्चितपणे इथे तोफा ठेवले असतील, आता तोफावर नाही तिथे. आणि इथून सरळ मधल्या खिडकीतून पूर्ण खाली तळा शहर दिसत आहे.
असं काहीसा हा बुरुज आहे, निशाणी बुरुज. तर चला आता आपण त्या बाजूला जाऊया किल्ल्याच्या. त्या बाजूला टकमक टोक आहे, पाण्याचे टाके वगैरे आहेत, ते बघूया आता आपण.
पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले शत्रूंना दिले, परंतु त्यावेळी देखील तळगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःकडे ठेवला होता. यावरूनच तळगड किल्ला किती महत्त्वाचा होता हे आपल्या लक्षात येईल.
थोडं पुढं आल्यानंतर इथे बघा, आता हे पूर्वीच्या काळातील बांधकामाचे काही अवशेष आहेत. त्या बांधकामाच्या अवशेषांवर आता आम्ही आलेलो आहोत. बघा, पूर्ण दगडी बांधकाम होतं, पण आता काळाच्या ओघात सर्व पडझड झालेली आहे बांधकामांची. समोर मंदिर आहे, शंकराचं छोटं मंदिर आहे. चला तिथं आपण दर्शन घेऊ. इथे एक पाण्याचं टाका आहे, भरपूर टाके आहे तिथे पाण्याची. बघा, लाईनशीर पूर्ण टाके आहेत, पूर्ण पाण्यावर शेवाळ आलेली आहे, पण भरपूर असे मोठे मोठे टाके आहेत. तर चला त्या शंकराच्या मंदिरामध्ये छोटंसं मंदिर आहे, वर छप्पर नाही आहे, त्याला ओपन आहे, पण बाजूने पूर्ण दगडीने बांधलेलं आहे व्यवस्थित. आणि आतमध्ये एक शंकराची पिंडी आहे. तर चला आपण दर्शन घेऊया. तर बघा, इथे देखील एक पूर्वीच्या काळातलं असं बांधकाम दिसत आहे. बहुधा हे दारुगोळा कोठार असावं किल्ल्यावरील, कारण पूर्ण बांधकाम जांभळा दगडाचं बांधकाम आणि दगडातलं आहे पूर्ण बांधकाम. तर बघा मित्रांनो, तटबंदीवरून आम्ही चाललेलो आहोत. ही खालची बाजू आहे आणि वरून आम्ही चाललेलो आहोत. आणि समोरच टकमक टोक आहे, पूर्ण टोक आहे किल्ल्याचं, पश्चिम बाजूकडील पूर्ण शेवटचं टोक. आणि इथून बघा समोरून हा पुढे आपला रस्ता दिसतोय मुरुडकडे जाणारा कॉन्क्रीटचा रस्ता, आणि पूर्ण आजूबाजूने डोंगर आहेत. किल्ल्याच्या पूर्ण पश्चिम बाजूकडील टोकावर आम्ही आलेलो आहोत, टकमक टोक. आज आहे तो टकमक टोक. आणि इथं पूर्ण किल्ला संपतो, पुढे बाकीच्या डोंगर रांग आहेत, पण किल्ला तळगड किल्ला इथपर्यंत आहे शेवटचा टोक. बाजूने आपण आलो समोरून. तर असं पूर्ण आपला किल्ला आता बघून जायला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा पूर्ण किल्ला आमचा पूर्ण झाल्यामुळे आता आम्ही पुन्हा खाली उतरायला सुरुवात केली किल्ला. आणि महाद्वाराच्या जवळ पुन्हा आलेलो होतो आम्ही. आणि जिथे आपण माशी गेलेलो, नवीन जो भेटला दरवाजा आहे तो बघा इथून साधारणतः भाग दिसतोय त्याचा. म्हणजे दरवाजा दिसत नाही आहे, पण साधारण तिथे आपण आलो तो जो झाड दिसतोय वर, त्या झाडाजवळ खाली आलो, तिथे खाली पाण्याचं टाकं होतं, तिथे तो वरच्या बाजूला तो दरवाजा नवीन भेटलेला आहे. आणि तिथूनच आपल्याला हा वरून हा झाड दिसत होता, मागे जो माझ्या मागे आहे तो. चला तर अशा प्रकारे आपला आता पूर्ण किल्ला देखील व्यवस्थित फिरून जायला आहे. आणि आता आम्ही पुन्हा घरी जाण्याकरिता निघत आहोत. हे बघा, महाद्वार मारुती आलेला आहे. नवीन मिळालेला दरवाजा, नव्याने शोध लागला दरवाजा आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवला. तर आपल्याला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आता हा व्हिडिओ देखील आपण येतच संपवूया. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, हा व्हिडिओ देखील आपण इथे संपत आहोत. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.